देगलूर तालुक्यातील मौजे ढोसणी येथील ईश्वर नागनाथराव देशमुख यांचे अतिवृष्टी व वादळामुळे घर पडले. या घराची नुकसान भरपाई शासनाने द्यावी यासाठी तहसीलदार देगलूर यांना निवेदन देण्यात आले आहे.
देगलूर तालुक्यातील मौजे ढोसणी येथील ईश्वर नागनाथराव देशमुख यांचे अतिवृष्टी व वादळामुळे घर पडले. या घराचे बांधकाम 2011 मध्ये केले होते. त्यामध्ये शासकीय योजनेतून शौचालय बांधकाम केले होते. बिलोली तालुक्यात आलेले वादळी वारे व अतिवृष्टी चालू असताना घरात शेतीसाठी लागणारे साहित्य, खत अंदाजित 70,000, बी बियाणे 12,000, शेतकरी अवजारे अंदाजित 50,000 तसेच घरातील इतर साहित्यांचे अंदाजित रक्कम 1 लाख असून अतिवृष्टी व वादळाने ईश्वर नागनाथराव देशमुख राहणार ढोसणी यांचे घर पूर्णपणे भुईसपाट झाले आहे, असे नमस्कार लाईव्हला सांगितले आहे. या नुकसानीची भरपाई शासकीय मदत मिळावी म्हणून ईश्वर देशमुख यांनी तहसीलदार देगलूर जिल्हा नांदेड यांना निवेदन दिले आहे. तसेच जिल्हाधिकारी, गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी, तलाठी कावळगाव, ग्रामसेवक ढोसणी यांनाही निवेदन देण्यात आले आहे.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.